आणि आता 5च्या 5 बातम्यांना सुरुवात करणार आहोत. कोणत्या 5 बातम्या पहा. मावळ इथं पवना धरण परिसरात अतिक्रमणांवर कारवाई सुरू करण्यात आली आहे. 8 अनधिकृत बंगल्याचं अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे आणि या संदर्भातली बातमी आपण पाहणार आहोत. त्या संदर्भात सूरज कसबे आपले प्रतिनिधी आपल्याला माहिती देणार आहेत. सांगलीमध्ये स्मृती मानधनाच्या वडिलांना डिस्चार्ज मिळाला आहे. शरद सातपुते आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी आहे. तर जुई जाधव आपल्यासोबत आहे. इथिओपियातील ज्वालामुखीच्या राखेचे ढग मुंबईत पोहोचलेले आहेत. काय प्रदूषणाचं स्तर आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. संभाजीनगरातून बनावट कागदपत्र असलेल्या कागदपत्रांसह एका महिलेचा हॉटेलमध्ये मुक्काम होता. या महिलेसंदर्भात काय अपडेट्स आहेत, ATSनं काय कारवाई केली आहे, या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. आणि कोल्हापुरात देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचा प्रत्यय आलेला एक पहिल्या मजल्यावरून पडून एक मुलगा चमत्कारिकरित्या बचावलेला आहे. चिमुकला फक्त 1.5 वर्षांचा आहे. बातम्यांना सुरुवात करूयात. पहिली बातमी मावळमधून आहे. मावळमधील पवना धरण परिसरातील पाटबंधारे विभागाच्या जागेवर झालेलं अतिक्रमण हटवायला सुरुवात झाली आहे. मागील काही दिवसांपासून ओढे, नाले आणि जलवाहिनी परिसरातील बेकायदेशीर बांधकामांचं सर्वेक्षण करून नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यानुसार टप्प्याटप्प्यानं कारवाई सुरू असून 2 दिवसात 8 बंगले जमीनदोस्त करण्यात आलेत. धामणदरा परिसरातील 4 ठिकाणी नागरिकांनी स्वतःहून बांधकाम हटवण्याची प्रक्रिया सुरू केल्यानं प्रशासनाला सकारात्मक सहकार्य मिळतंय. त्यामुळे मोहिमेचा वेगही वाढलाय. अनेक ठिकाणी पोलीस बंदोबस्त नसल्याने काही ठिकाणी अधिकाऱ्यांना स्थानिकांच्या रोषालाही सामोरं जावं लागलंय. सूरज कसबे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत. सूरज, पवना परिसरात ही कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. कारवाई सुरू करण्यामागचं कारण काय आणि तिथल्या अनधिकृत बांधकामांची काय स्थिती आहे?
विनोद सर, आपण पाहिलं तर मावळ तालुका हा पर्यटनाला चालना देणारा तालुका म्हणून ओळखला जातो. पवना धरण या मावळ तालुक्यामध्ये आणि याच पवना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जे जलसंपदा विभागाच्या ज्या जमिनींवरती बेकायदेशीरपणे हे अनधिकृत बंगले उभारण्यात आले होते. गेल्या अनेक वर्षांपासून या बंगल्यांना वारंवार आपली बांधकामे काढून घेण्याबाबत सुद्धा नोटिसा देण्यात आल्या होत्या. अनेक रिसॉर्ट हॉटेल असतील या परिसरामध्ये आहेत. अनेक वेळा सांगून सुद्धा या ठिकाणचे जे हॉटेलचे चालक असतील किंवा रिसॉर्टचे जे मालक आहेत ते या नोटिसांना जुमानत नव्हते. अखेर जलसंपदा विभागाने पोलीस प्रशासनाच्या वतीने गेल्या आठवड्याभरापासून या ठिकाणचे जे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांच्यावरती कारवाईचा बडगा उगावले. आतापर्यंत 8 अनधिकृत बंगल्यांवरती कारवाई करण्यात आली. त्याचबरोबर या कारवाई पाहता इतर ठिकाणचे जे नागरिक आहेत त्यांनी सुद्धा आपली अनधिकृत बांधकाम आहेत ही काढायला सुरुवात केली. लोणावळा पोलिसांची सुद्धा मदत या ठिकाणी घेतली जाते, परंतु काही ठिकाणी पोलीस बळ आता मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आपण पाहिलं तर पोलीस बंदोबस्त सुद्धा नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकीसाठी लागतो. त्यामुळे पोलिसांचा बंदोबस्त कमी प्रमाणात मिळत असताना सुद्धा या ठिकाणी जलसंपदा विभागाच्या अधिकारी त्या ठिकाणचे जे गावकरी आहेत त्यांच्या रोषाला सामोरे जाताना दिसत आहेत. काही नागरिक स्वतःहून सुद्धा या ठिकाणचे जे बांधकाम आहेत ते बांधकाम स्वतःहून काढताना दिसत आहेत आणि प्रशासनाला मदत करताना सुद्धा दिसत आहेत. खरं पाहायला गेलं तर पवना धरणाचं जे पाणलोट क्षेत्र आहे, या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळ्यामध्ये पूरस्थिती निर्माण होते. पूर जलसंपदा विभागाने या ठिकाणचे ज्या पाणलोट क्षेत्र, त्या पाणलोट क्षेत्रात पूररेषा सुद्धा आखून दिलेली आहे. मात्र या ठिकाणचे सर्वेक्षण जलसंपदा विभागाच्या वतीने करण्यात आलं आहे. ओढे असतील, नदी नाले असतील, त्याचबरोबर या पाणलोट क्षेत्राच्या आड येणारे जे बांधकाम आहेत त्या बांधकामांचं सर्वेक्षण झाल्यानंतर या ठिकाणच्या बांधकामांना यापूर्वी सुद्धा नोटिसा दिल्या होत्या. मात्र कुठल्याही प्रकारच्या नोटीसला उत्तर या जे जमिनीचे जे मालक असेल, त्याचबरोबर रिसॉर्टचे मालक असेल त्यांच्याकडून देण्यात येत होत नव्हतं. अखेर जलसंपदा विभागाने या ठिकाणी कारवाईचा बडगा उभारला आणि त्याला आता सकारात्मक प्रतिसाद सुद्धा मिळताना दिसतोय. विनोद सर.
अगदी कारवाईचा बडगा उगारलेला आहे आणि त्याला सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणात पवना परिसरात फोफावली होती आणि त्यामुळे ही कारवाई केली जाते. धन्यवाद सूरज दिलेल्या अपडेट्सबद्दल. आमच्यासोबत असेच राहा. पुढची बातमी आपण सांगलीतून पाहणार आहोत. भारतीय महिला क्रिकेट संघाची फलंदाज स्मृती मानधनाचे वडील श्रीनिवास मंधाना यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला आहे. हॉस्पिटल प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार त्यांची तब्येत आता स्थिर असून कोणताही धोका नाही आहे. डॉक्टरांनी केलेल्या अँजिओग्राफीमध्ये कोणतेही ब्लॉकेजेस आढळले नसल्याचं स्पष्ट झालंय. श्रीनिवास मंधाना यांना लग्नाच्या दिवशी हृदयविकाराचा सौम्य झटका आला होता. स्मृतीच्या वडिलांनंतर पलाश म्हणजे जो वाग्दत्त वर होता त्यालासुद्धा पित्ताचा त्रास वाढल्यानं त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्याची प्रकृती आता स्थिर असून डॉक्टरांनी त्यालाही आराम करण्याचा सल्ला दिला. दरम्यान पलाश मुच्छल आणि स्मृती मंधानाच्या ढकललेल्या विवाहाबाबत कुटुंब नेमकं काय निर्णय घेणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. शरद सातपुते आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत. शरद, त्यांच्या तब्येतीबाबतचे अपडेट्स मिळालेले आहेत, मात्र लग्नाबाबत उत्सुकता आहे. लग्न पुढे ढकललं गेलेलं आहे, त्याची काही तारीख समजू शकली आहे का आणि इतर याबाबत काही अपडेट्स आले आहेत का?
नक्कीच विनोद सर, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे लग्नाची तारीख स्मृती मानधना आणि पलाश यांच्या लग्नाची तारीख अद्याप ठरलेली नाही आहे. आणि एकंदरीत पाहता आपण ह्या 3 दिवसातल्या घडामोडी ज्यावेळीपासून लग्नाच्या दिवशी स्मृतीच्या वडिलांना अटॅक आला आणि तो आज आतापर्यंत ज्या घडामोडी घडल्या आहेत त्या एकंदरीत घडामोडी पाहता असं वाटते की हे लग्न कधी होईल किंवा केव्हा होईल किंवा होणार की नाही असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि याबाबत उलटसुलट अनेक चर्चा सुद्धा होत असल्याचे आपण ऐकत आहोत. आणि सध्या स्मृती मानधनाने स्वतःच्या अकाउंटवरून जे एंगेजमेंटचा असेल किंवा आणखी काही हळदीचे व्हिडिओ असेल ते सुद्धा हटवल्याचे दिसून येत आहे. यामध्ये पॉझिटिव्ह असते, यामध्ये काही निगेटिव्ह विषय नसता तर नक्कीच स्मृती मानधनाने हे व्हिडिओ डिलीट केले नसते अशी चर्चा सर्रास होताना दिसून येत आहे. विनोद.
अगदी शरद, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. आता तुर्तास तरी अजून लग्नाची पुढची तारीख घोषित करण्यात आलेली नाही आहे, मात्र पुढे काय घडणार याबाबत स्मृती मंधानाच्या फॅन्समध्ये उत्सुकता आहे. पुढची बातमी इथोपियामधनं आहे. इथोपियामध्ये एक ज्वालामुखी 12,000 वर्षानंतर अचानक फुटला आणि या स्फोटातून निघणारा धूर सुमारे 15 किलोमीटर उंच अवकाशात फेकला गेला.
साधारण लाल समुद्र पार करत येमेन आणि ओमानपर्यंत हा सगळा धूर पसरलेला आहे. फक्त इतकंच नव्हे तर राखेच्या ढगांचं हे संकट आता भारतावर सुद्धा आलेलं आहे. अगदी दिल्ली मुंबईपर्यंत हे ढग आलेले आहेत. ताशी 130 किलोमीटर वेगानं राखेचे हे ढग भारतात पोहोचले आहेत. मुंबईवरही याचा परिणाम जाणवतोय. अनेक विमानं रद्द करण्यात आली आहेत, तर अनेक ठिकाणी फक्त धुळीचं साम्राज्य आहे. राजस्थानच्या जोधपूर आणि जैसलमेरमध्ये हे ढग पोहोचले, त्यानंतर ते दिल्लीच्या दिशेनं सरकले. राखेचे बारीक कण विमानाच्या इंजिनांना गंभीर नुकसान करू शकतात, त्यामुळे विमान उड्डाणांवर सुद्धा याचा मोठा परिणाम झाला आहे. जुई जाधव या संदर्भात आपल्याला माहिती देत आहेत. जुई, गेल्या काही दिवसांपासून खरं तर दिल्ली मुंबईतली हवा तशीही दूषित आहे. AQI खूपच पुढे गेलेला आहे, 200च्या वर सातत्यानं राहतो आणि त्यात आता हे इथिओपियामधल्या ज्वालामुखीचं संकट येऊ घातलेलं आहे. हवामान विभागाचं काय म्हणणं आहे आणि हे साधारण किती दिवस राखेचे ढग मुंबईच्या अवकाशात राहतील असा अंदाज आहे?
अगदीच विनोद सर, तुम्ही बरोबर म्हणालात. गेल्या काही दिवसांपासून दिल्ली आणि मुंबईमध्ये हवेचा दर्जा हा घसरला आहे. आज देखील आपण मुंबईचा AQI पाहिला तर मग तो 200च्या पार आहे. 204 ते 205 मध्ये मुंबईचा AQI आहे, म्हणजेच हे फार गंभीर आहे. अशातच इथिओपिया इथे हेली गुब्बी नावाचं जे ज्वालामुखी आहे ते 12 वर्षांनंतर फुटलं आहे आणि यामधून जे कण बाहेर पडले आहेत त्या कणामध्ये बारीक काचेचे तुकडे देखील आहेत असं देखील सांगितलं जात आहे.
हम्म हम्म
त्यामुळे हे कण अत्यंत धोकादायक आहेत आणि ते धोकादायक ठरू देखील शकतात. त्याचं कारण म्हणजे की हे ढग इतके वर अवकाशात उडाले आहेत की जी विमानसेवा आहे ती विमानसेवा देखील यामुळे काही काळासाठी ठप्प करण्यात आली होती. कारण का हे जे कण आहे ते हवेसोबतच जी धूळ आहे ती हवेसोबतच पुढे पुढे सरकत चालली आहे आणि या कणांमध्ये हलके हलके म्हणजे बारीक बारीक म्हणजे अर्थक्वेकमधून ज्वालामुखीमधून जे बाहेर आले कण आहेत ते काचेसारखे कण आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे विमानांमध्ये विमानांच्या इंजिन्समध्ये काचेवरती आढळू शकतात आणि त्यामुळे मोठे अपघात देखील होऊ शकतात. हे अपघात होऊ नये हे टाळण्यासाठी खबरदारी घेतली गेली आहे आणि जी विमानसेवा आहे ती काही प्रमाणामध्ये वळवण्यात देखील आली आहे, हे निर्देश त्यांना देण्यात आले आहेत.
हम्म
दुसरा एक महत्त्वाचा आणि चिंतेचा मुद्दा इथे उपस्थित होतो तो म्हणजे की हे जे कण आहे ते हवेसोबतच पुढे पुढे येत आहेत, पुढे ढकलले जात आहेत. ओमान असेल, दुबई असेल, ते हळूहळू आता भारताच्या दिशेने देखील येत आहेत. दिल्ली असेल, मुंबई, महाराष्ट्र, गुजरात या भागांमध्ये देखील या धुळीचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण हळूहळू हे ढग सरसावत आहेत, पुढे पुढे सरकत आहेत.
हम्म
त्यामुळे दिल्ली आणि मुंबईमध्ये जो हवेचा स्तर आधीपासूनच घसरलेला होता तो आणखीन गंभीर होण्याची शक्यता आता हवामान विभागाने देखील दर्शवली आहे. AQI मुंबईचा तर 200 पार हा गेलाच आहे. दर दिवशी आपण जर AQI पाहिला तर मग 200च्या पार जातोय. मुंबईमध्ये धुळीचं साम्राज्य दिसून येत आहे.
अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे रात्र होईपर्यंत मुंबईमध्ये धूळच धूळ दिसून येते, समोरचं काहीही स्पष्ट दिसत नाही आणि अशातच हे जे कण आहेत ते हवेसोबत मिसळून पुढे पुढे सरसावत आहेत. त्यामुळे निश्चितच मुंबईकरांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. ते काळजी कशी घेतील तर तोंडाला आपल्या कायम मास्क लावणं आणि जी काळजी आपण कोरोना काळात घेतली होती म्हणजे हात आपले कायम स्वच्छ करणं, तोंडावर मास्क सतत लावून ठेवणं, आपण जर चालायला जातोय तर चालताना देखील तोंडाला मास्क असणं गरजेचं आहे. अशी जी काळजी आहे ती घेणं अनिवार्य आहे आणि ही काळजी घेण्याचं आवाहन मुंबईकरांना करण्यात आलं आहे. त्यामुळे जोपर्यंत ही धूळ पूर्णपणे मुंबई, महाराष्ट्र किंबहुना भारत क्रॉस करत नाही तोपर्यंत काळजी घेण्याचं आवाहन हे मुंबईकरांना असंच करण्यात आलं आहे. विनोद सर.
अगदी धन्यवाद जुई दिलेल्या अपडेट्सबद्दल. मुंबईच्या दिशेनं हे सगळे ढग येताना दिसत आहेत. ताशी 130 किलोमीटर इतक्या प्रचंड वेगानं हे राखेचे ढग इकडे येत आहेत. त्यामुळे मुंबईकरांना आवाहन करण्यात आलं की त्यांनी काळजी घ्यावी. पुढची बातमी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. छत्रपती संभाजीनगरमधील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये एका महिलेनं तब्बल 6 महिने बनावट कागदपत्रांच्या आधारे मुक्काम केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. संशय आल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत खोलीची झडती घेतली. त्यावेळी महिलेच्या बॅगेत 2017 सालच्या UPSC परीक्षेच्या निवड यादीची प्रत आढळली होती. त्यात तिचं नाव 333व्या क्रमांकावर होतं. त्याचबरोबर आधार कार्डवरही खाडाखोड केल्याचं स्पष्ट दिसतंय. दरम्यान ही महिला गुप्तचर यंत्रणांसाठी काम करत असल्याचा संशय आणि या चौकशीत तिच्या खात्यात अफगाणिस्तानातील बॉयफ्रेंड अशरफ खलील आणि पाकिस्तानातील त्याचा भाऊ आवेद याच्या खात्यातून मोठ्या रकमा असल्याचीही माहिती समोर आली आहे. त्यामुळे या महिलेवर संशय बळावला आहे. त्याचबरोबर दोघांचे पासपोर्ट, व्हिसा आणि भारतात येण्याच्या अर्जाचे फोटोही तिच्या मोबाईलमध्ये आढळले आहेत. संपूर्ण प्रकरण अत्यंत संशयास्पद असल्यानं ATS आणि IB कडून आता या महिलेची कसून चौकशी सुरू आहे. लक्ष्मण सोळंके आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. लक्ष्मण, या महिलेच्या चौकशीतून काय नेमकं समोर आलेलं आहे? अतिशय संशयास्पद सगळा हा प्रकार आहे, काय माहिती मिळते?
विनोद सर, आपण बघितलं तर हे 6 महिन्यापासून, गेल्या 6 महिन्यापासून छत्रपती संभाजीनगरच्या पंचतारका हॉटेलमध्ये या ठिकाणी ती मुक्कामाला होती. आपण जर बघितलं तर झाडाझडतीमध्ये या महिलेकडे जे कागदपत्र सापडलेले आहेत त्यात आपण बघू शकतो की 2017च्या UPSC परीक्षेची सुद्धा त्या महिलेने परीक्षा दिल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. कारण की 333 क्रमांक त्या महिलेचा त्या परीक्षेमध्ये असल्याचा आढळून आलेला आहे. एकंदरीत जर हा संपूर्ण प्रकार जर बघितला तर गेल्या 6 महिन्यापासून ही महिला छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी राहत असल्याची माहिती समोर आलेली आहे. कारण की पोलिसांनी जी झाडाझडती घेतलेली आहे याच्यात अनेक संशयास्पद कागदपत्र या ठिकाणी सापडलेले आहे. तसं जर बघितलं तर या महिलेच्या बँकेच्या खात्याची सुद्धा या ठिकाणी तपासणी करण्यात आलेली आहे. त्या तपासणीमध्ये आपण जर बघितलं तर तिचा अफगाणिस्तानच्या बॉयफ्रेंडच्या खात्यातून तिच्या खात्यात सुद्धा पैसे जमा करण्यात आलेले आहेत. त्याचनंतर पाकिस्तानमध्ये असलेल्या तिच्या भावाकडून सुद्धा तिच्या खात्यात पैसे जमा करण्यात आलेले आहे. कारण की हे संपूर्ण प्रकार जर पाहिला तर हा संशयास्पद प्रकार या ठिकाणी आढळून आल्याच्या नंतर पोलिसांनी ही कारवाई सुरू केलेली आहे. आणि या चौकशीमध्ये आपण जर बघितलं तर ही कुठल्या तरी गुप्तचर यंत्रणेसाठी काम करत असल्याची आता माहिती समोर येऊ लागलेली आहे. त्याच अनुषंगाने आता आपण जर बघितलं तर ATS आणि IB कडून या ठिकाणी आता चौकशीला सुरुवात करण्यात आलेली आहे. कारण की आपण जर बघितलं तर अनेक दिवसापासून छत्रपती संभाजीनगर सुद्धा आतंकवाद्यांच्या टार्गेटवर सुद्धा असतात. या ठिकाणी आपण जर बघितलं अनेक संघटनावर या ठिकाणी बंदी सुद्धा घालण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी संशय बळावल्यामुळे आपण बघू शकतो की या ठिकाणी आता आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ सुद्धा या ठिकाणी आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्वाचं शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर हे शहर समजलं जातं. अजंठा वेरूळ लेणी असेल, त्याचबरोबर दौलताबादचा किल्ला असेल, असे अनेक पर्यटन स्थळ या ठिकाणी आहेत. अशाच प्रकारच्या घटना मागच्या काही दिवसात सुद्धा या ठिकाणी घडल्या होत्या. काही वर्षापूर्वी या ठिकाणी शस्त्रसाठा सुद्धा जप्त ATS न केला होता. त्या अनुषंगाने जर बघितलं तर ही मोठी बातमी आहे, कारण की गेल्या 6 महिन्यापासून एका पंचतारांकित हॉटेलमध्ये ही महिला राहत होती आणि संपूर्ण कागदपत्राची या ठिकाणी खोडातोड करून ही महिला राहत होती. आपण जर बघितलं तर या महिलेचे जे कागदपत्र तपासण्यात आलेले आहेत, या महिलेचे कागदपत्र तपासण्यात आल्याच्या नंतर या महिलेच्या आधार कार्डवर खाडाखोड असल्याचं समोर आलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या महिलेनं पाकिस्तानमधून आणि तिच्या साथीदारासह या ठिकाणी व्हिसा आणि पासपोर्टसाठी सुद्धा अर्ज केल्याचं समोर आलेलं आहे आणि त्याचबरोबर व्हिसा आणि पासपोर्ट सुद्धा काढल्याचं समोर आलेलं आहे. कारण की पाकिस्तानमधून येणारे जी ऑपरेशन सिंदूर नंतर आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात भारत पाकिस्तानाचा जो तणाव या ठिकाणी वाढलेला होता आणि त्या अनुषंगाने आता आपण जम्मू काश्मीरमधील हल्ला जर बघितला, अनेक हल्ले जर बघितलं तर त्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर ही महिला गुप्तचर यंत्रणेसाठी काम करत असल्याचा संशय आता पोलिसांना आहे आणि त्या अनुषंगाने आता ATS आणि IB कडून या ठिकाणी तपासणी सुरू आहे. या महिलेला ताब्यात सुद्धा घेण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने पूर्णपणे आता पोलीस कसून चौकशी करत आहे. कारण की औरंगाबाद या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये ती महिला कोणाच्या संपर्कात होती, कोणाकोणाशी संपर्क करत होती याची सुद्धा कसून चौकशी सुरू आहे. त्याचबरोबर इंटरनेटच्या माध्यमातून ती कोणाशी संपर्क साधत होती याची सुद्धा त्या ठिकाणी माहिती घेणं चालू आहे. ती कोणत्या प्रकारचा ईमेल ID वापरत होती, कोणत्या प्रकारचं व्हॉट्सअप वापरत होती, अशा प्रकारची सुद्धा या ठिकाणी माहिती घेणं सुरू आहे. आणि ATS आणि IB कडून ही कसून चौकशी सुरू आहे आणि या चौकशीतून काय समोर येतं हे सुद्धा आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण की संपूर्ण देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही चौकशी आता.
अगदी लक्ष्मण, देशाच्या सुरक्षेच्या अनुषंगानं गेल्या काही दिवसांपासून तपास यंत्रणा सतर्क झालेल्या आहे आणि आता हा सगळाच प्रकार संशयास्पद जाणवतोय, त्यामुळे या महिलेची कसून चौकशी केली जाते. धन्यवाद.